राणेसाहेब, नारायण राणे साहेबांचे राईट हँड राहिलेले राजन तेली आज तुमच्या सोबत आहेत.
माझ्या लेफ्टमध्ये आहेत, माझ्या लेफ्टमध्ये आहेत.
त्यामुळे तुमची आगामी हे कशी असेल, भविष्य कसं असेल पक्षाचं, म्हणजे पक्षाचं?
माझं भविष्य मी सांगू? अरे आता नको, तुम्ही नका सांगू. मला एक सांगा, आता ते भविष्य उद्या काय होईल हे तुम्हाला तरी माहिती आहे का? बघा, माझं प्रामाणिक, मी शिंदे साहेबांना आणि शिंदे साहेबांनी माझ्यावर जो विश्वास ठेवला, मी शिंदे साहेबांना शब्द दिला आहे की साहेब, शिवसेना तुम्हाला जी अभिप्रेत आहे तशी शिवसेना मी सिंधुदुर्ग जिल्ह्यात वाढवून दाखवीन. जिथे जिथे म्हणजे रत्नागिरीत माझी गरज असेल तर रत्नागिरीत, रायगडात गरज असेल रायगडात, ठाण्यात असेल ठाण्यात, मुंबई असेल मुंबई. म्हणून मला काय वाटतं, माझं भविष्य काय, त्याच्यापेक्षा मला शिवसेनेचं भविष्य कसं चांगलं करता येईल, लोकांना, चांगल्या लोकांना आणून त्यांना समान संधीचा जो काही एक प्लॅटफॉर्म असतो तो उपलब्ध कसा करून देता येईल, हे माझे प्रयत्न आहे. मी माझा वैयक्तिक करणारा विचार करणारा व्यक्ती नाही भाऊ, लक्षात ठेवा. माझं जे काय आहे ते शिंदे साहेबांनी मला कपाळाला गुलाल लावून दिलेलंच आहे, आमदारकी दिलेली आहे मला आणि लोकांनी मला जिंकवलेलं सुद्धा आहे. म्हणून आता देवाकडे मागण्यासारखं तसं काही नाही, मी समाधानी आहे. फक्त आता उरलेलं आयुष्य जे आहे ते शिवसेना वाढीसाठी, शिवसेनेसाठी घालवायचं, एवढंच फक्त माझ्या मनात आहे.